गरीब भाजीवाल्याला मारायला धावला कार मालक, पण डाव पलटला आणि उलटाच झाला. नेमकं घडलं काय पाहून नेटकऱ्यांनी कारवाल्याची चांगलीच खिल्ली उडवली. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की कार मालक गरीब भाजीवाल्याच्या अंगावर धावून येतो, पण पुढे जे घडलं ते पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर कधी काय पाहायला मिळेल याचा नियम नाही. दर सेकंदाला काही ना काही viral होत असतं. कधी मजेशीर तर कधी चित्रविचित्र गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. डान्स, जुगाड, स्टंट याशिवाय अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तसंच तुम्ही भांडणाचे देखील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहतो. कधी कधी तरुणांची भांडणं असतात तर कधी कधी तरुण एकमेकाच्या झिंग्या ओढताना पाहायला भेटतात. तर कधी बसमध्ये भांडण असतं तर कधी रस्त्यावरती भांडण असतं. तर असंच काही घडलं या व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral झाला आहे. भांडणे ही वाईट गोष्ट आहे, पण भांडण सुरू करणाऱ्याला मारहाण झाली तर लोकांना खूप मजा येते आणि लोक अशा व्हिडिओ नक्कीच शेअर करतात. तर काही जण अशा व्हिडिओंची मजा घेतात. तर असंच काही घडलं आहे ज्यामध्ये एक कार मालक भाजी विक्रेत्यावर हल्ला करण्यासाठी मोठ्या रुबाबाने येतो, पण त्याचीच ही चाल इतकी उलटी ठरते की तो भाजीवाला सुद्धा पैलवान निघाला. त्याने एका क्षणात डाव उलटा केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झाला. हा व्हिडिओ इंटरनेटवर viral झाल्यापासून वापरकर्ते कार चालकाची खिल्ली उडवत आहेत. viral व्हिडिओनुसार ही घटना उत्तर प्रदेशातील संभल येथील चौंदसी कोतवाली परिसरासमोर घडली आहे. पण कमेंट सेक्शनमध्ये बहुतेक वापरकर्ते फक्त कार मालकाची खिल्ली उडवताना पाहायला भेटत आहे. तर या व्हिडिओमध्ये नक्की घडलं काय? रस्त्यावर असलेली भाजीवाल्याची हातगाडी त्या व्यक्तीच्या कारला धडकली. त्यामुळे कार चालकाला भाजीवाल्याचा राग आला व तो थेट गाडीतून उतरून भाजीवाल्याच्या अंगावर धावून आला. भाजीवाल्याला मारायला सुरुवात केली, पण भाजीवाला सुद्धा कमी नाही, त्यानेही चोख उत्तर दिलं. कारमधून आलेल्या व्यक्तीनं त्याला मारायला सुरुवात करताच भाजीवाल्यानं सुद्धा त्याच्यावर उलटवार केला. अशा परिस्थितीत कार चालकाला भाजीवाल्याकडून चांगलेच फटके मिळू लागले. क्लिपमध्ये दिसणारा कार मालक शारीरिकदृष्ट्या भाजीवाल्यापेक्षा बलवान दिसतो, पण तरीही भाजीवाला त्याला चोख प्रत्युत्तर देतो. दोघांमध्ये सुमारे बत्तीस सेकंद वाद जोरात होतो आणि शेवटी काही न गमावता आणि काही न मिळवता भाजी विक्रेता त्याच्या गाडीसह तेथून निघून जातो व कार मालक त्याच जागी उभा असल्याचं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतं. तर हा व्हिडिओ एक्सवरती घर के क्लेश या अकाउंटवर तो शेअर करण्यात आला होता. त्यामध्ये म्हटलं, उत्तर प्रदेशातील संभल येथे एका भाजी विक्रेता आणि कार मालकामध्ये गाडीला धडक झाली आणि त्यावरून वाद निर्माण झाला. आतापर्यंत या व्हिडिओला अनेक लोकांनी शेअर करून कार चालकाची चांगलीच खिल्ली उडवली आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.